नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपण बघणार आहोत की वल्लरी आणि लावण्या प्लॅन बनवत असतात, तेव्हा मात्र ही कोण आहे असं सांगितल्यावर लगेचच आता वल्लरी म्हणते की तिची बहीण नम्रता आहे. त्यानंतर आता वल्लरी त्यांना जॉईन करते आणि आता लावण्या म्हणते मी आलेच जरा. तेवढ्यात आता लावण्या तिच्या माणसाने काम पूर्ण झाले हे सांगताच तिथून ते बघायला उठायला निघून जाते. दुसरीकडे मात्र आता इकडे पुढची चिठ्ठी कोण उचलण्यावर हे म्हटल्यावर आता अर्णववर टर्न येते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णव आणि आता ईश्वरी एका जंगलात अडकतात, तेव्हा अर्णव चिडतो, तू माझ्यासाठी बॅड लक आहे, नेहमी तुझ्यामुळे मी प्रॉब्लेममध्ये फसतो असं बोलत असताना इतक्यात राकेश तिथे येतो आणि त्याच्या डोक्यावर वार करतो आणि राकेशने मात्र तोंडाला मास्क लावलेलं असतं, त्यामुळे आता अर्णव तिथे खाली कोसळतो. ईश्वरी त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, परंतु इकडे अर्णवला उठता येत नाही आणि लगेचच आता राकेश मात्र ईश्वरीला जवळ घेतो आणि खाली पाडल्यावर मात्र आता तिच्यावर जबरदस्ती करू लागतो आणि हे मात्र अर्णव बघतो आणि त्याचा प्रचंड संताप होतो आणि तो जोरातच धावून जातो आणि राकेशला खूप मारतो. त्यानंतर मात्र आता राकेशचा चेहरा आता तो उघडण्याचा प्रयत्न करतो. येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला लवकरच कळणार आहे की आता मात्र ईश्वरी आणि अर्णवच्या समोर राकेशचा खरा चेहरा येणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.